नमस्कार मित्रांनो, 2019 मध्ये बीड जिल्ह्यामध्ये राहणारा हा शेतकरी अचानक पोळ्याचा दिवस होता आणि संध्याकाळची वेळ होती आणि बैल येतो आणि दोघंही शिंग त्याच्या पोटात घालतो आणि त्याचा चिथडा उडवतो आणि थरारक मृत्यू त्या शेतकऱ्याचा होतो. मित्रांनो, या शेतकऱ्याचा इतका थरारक मृत्यू होतो ज्याच्याबद्दल ऐकल्यानंतर प्रत्येकाच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, येत्या सोमवारी म्हणजे 2 तारखेला बैलपोळा हा सण लोक थाटामाटाने साजरा करतील. स्पेशली जे शेतकरी लोक आहेत ते बैलांना सजवतील आणि त्यांची मिरवणूकही काढतील. परंतु प्रश्न असा आहे की ज्या बैलांवर शेतकरी जीवापाड प्रेम करतो आणि तेच बैल त्या शेतकऱ्यांचा प्राण घेतात, अशा अनेक घटना पोळ्याच्या दिवशी आपल्याला ऐकायला मिळतात. मग हे नेमकं असं का होतं याच्याविषयी आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी Pravin Kumawat तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की पोळा नेमका का साजरा केला जातो, याचा इतिहास काय आहे आणि बैल आपल्या मालकाचा प्राण कधी कधी का घेतो, या सगळ्या गोष्टींचा ओहापोह आपण करणार आहोत. म्हणून या व्हिडिओला पूर्ण बघायचं आहे आणि स्पेशली जर तुम्ही शेतकरी असाल तर. मित्रांनो, आख्यायिकेमध्ये लिहिलेलं आहे की पार्वती आणि शंकर एके दिवशी कैलास पर्वतावर एक खेळ खेळत होते आणि खेळ खेळत असताना या खेळामध्ये पार्वती जिंकून जातात आणि त्यावेळेस भगवान शंकर म्हणतात की हा खेळ मी जिंकलेलो आहे. मग त्या ठिकाणी साक्षीसाठी कोणीच राहत नाही. मग नंदीला विचारण्यात येतं की नेमका हा खेळ कोण जिंकलेला आहे. मग नंदी हा शंकर भगवान यांचं वाहन आहे म्हणून तो शंकर भगवानची बाजू घेतो आणि तो म्हणतो की हा खेळ शंकर भगवान जिंकलेले आहेत. आणि त्यावेळेस पार्वती यांना खूप संताप येतो, राग येतो आणि या नंदीला श्राप देण्यात येतो की धर्तीवर गेल्यानंतर तुला शेतकरी इतकं राबवतील आणि वर्षातून फक्त एक असा दिवस येईल तुझ्या आयुष्यात ज्या दिवशी शेतकरी तुझी पूजा करतील आणि तुला रिकामं ठेवतील. मग झालं तसंच, तर बैल पोळा त्या दिवसापासून साजरा केला जातो असं म्हटलं जातं. म्हणून अनेक शेतकरी बैल पोळा आल्यानंतर सकाळी सकाळी त्यांना अंघोळ घालतात, त्याच्यानंतर त्यांना चरायला घेऊन जातात आणि संध्याकाळच्या वेळेस त्याची पूजा वगैरे केली जाते आणि अशा पद्धतीने बैलपोळा साजरा केला जातो. मग आपला प्रश्न असा आहे की कधी कधी अशा घटना का घडतात? तर मित्रांनो, या घटना याच्यासाठी घडतात, काही शेतकरी इतके लालची असतात की पोळ्याच्या दिवशी देखील ते शेतीचे काम त्या बैलांना लावत असतात. आता तुम्ही म्हणणार की असे शेतकरी आहेत का? तर बिलकुल मित्रांनो, पाचोऱ्या तालुक्यामध्ये सुद्धा अशी एक घटना घडली की ज्या दिवशी पोळा होता त्या दिवशी शेतकरी दिवसभर त्या बैलांना राब राब राबवतो. संध्याकाळी ज्यावेळेस त्या बैलांना समजतं की आज तर पोळा होता आणि आमचा सण साजरा झाला नाही, दोघंही बैल त्या शेतकऱ्याच्या पोटात त्यांचे शिंग खुपसतात आणि त्या शेतकऱ्याचा मृत्यू होतो. तर अशा अनेक घटना घडतात. म्हणून तुम्हाला म्हणतो की नेमकं काय करायचं आहे पोळ्याच्या दिवशी. ज्या दिवशी बैलपोळा आहे सकाळी लवकर उठा आणि बैल जोडीला घेऊन नदी किंवा नाल्यावर घेऊन जा. ज्या ठिकाणी गचागच असं पाणी आहे त्या ठिकाणी साबण लावून त्यांची अंघोळ करा. काही लोक कर्नाटकमध्ये तर गरम पाण्याने त्यांची अंघोळ करतात. अंघोळ करून आल्यानंतर त्यांना चरायला घेऊन जा. त्यांना पोट भरे तोपर्यंत चरू द्या. 3-4 वाजेला त्यांना घरी आणा. त्यावेळेस त्यांच्या शिंगांना रंग लावा. त्यांना अशी शॉल किंवा असा कापड आणा जो रंगीबिरंगी असेल आणि त्याच्याने त्याला सजवा. जसं एखादा लग्नामध्ये आपण घोडा सजवतो नवरदेवासाठी, त्या पद्धतीने त्या बैलाला सजवा. घरी त्याची पूजा करा, त्याच्या पायावर पाणी टाका, पाय धुवा, त्याचे पाय पकडा. ची पूजा केल्यानंतर त्याला काहीतरी प्रसाद खाऊ घाला. धान्य असेल किंवा पुरणाची पोळी असेल तर या सगळ्या गोष्टी करा. तर तुमचा बैल अशा पद्धतीने तुमच्यावर कधीच रागवणार नाही. तर अनेक शेतकरी या चुका करतात, म्हणून तुम्ही नका करा, ही माझी विनंती आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि या व्हिडिओला एवढं शेअर करा, प्रत्येक शेतकऱ्याला या सणाचं महत्त्व कळायला हवं.